बाळा, मी तुला पाहतो. तुझं मन, तुझे स्वप्न, तुझ्या झुंजा सगळं मला दिसतं. तू मनातल्या मनात वाहून नेलेलं ओझं मला जाणवतं. तू न बोललेली भीतीही मला ऐकू येते आणि अंधारातही डळमळणारी तुझी आशेची ज्योत मी पाहतो. हे लक्षात ठेव, तू प्रेमाचा आहेस. क्षणभंगूर वरवरचं प्रेम नव्हे, तर खोल, निरपेक्ष आणि अखंड प्रेम, जे तुझ्या कल्पनेपलीकडचं आहे. जरी तुला वाटत असेल की कोणी तुला पाहत नाही, कोणी ऐकत नाही, तरी जाणून घे, मी नेहमी तुझ्यासोबत आहे. जीवन तुला वेगवेगळ्या दिशांना खेचतंय. तुला प्रश्न पडतो, मी योग्य निवड करतोय का? माझी स्वप्न खरंच पूर्ण होतील का? मी खरंच पुरेसा आहे का? पण बाळा, तुला संपूर्ण जगाचं ओझं आपल्या खांद्यावर वाहायचं नव्हतं. एक खोल श्वास घे. या क्षणात जग. या क्षणासाठीच तुझ्यात पुरेशी ताकद आहे. उद्याचा विचार उद्या होईल, कारण मी आधीच तुझ्या वाटेवर पुढे चाललो आहे, सगळं तयार करून. बाळा, तू एकटा नाहीस. नेहमी लक्षात ठेव, जगात टिकणारं तेच खरं महत्वाचं आहे. प्रेम, दया, स्वभाव. जग तुला सांगेल, सुख मिळतं पैशाने, यशाने, कीर्तीने, पण खरी आनंदाची गाठ बांधली जाते उद्देशपूर्ण जीवन जगण्यात, निरपेक्ष प्रेम करण्यात आणि काहीही अपेक्षा न ठेवता देण्यात. तुझं मन जे चोरतंय ते सोडून दे. राग सोड, क्षमाशील हो. फक्त त्यांच्यासाठी नाही, तर स्वतःसाठी. कारण राग धरून ठेवला तर तो फक्त तुलाच जखडतो आणि क्षमा केल्यावर तू स्वतःसाठी जागा निर्माण करतोस, उपचारासाठी, शांततेसाठी, प्रकाशासाठी. जेव्हा थकशील, माझ्याकडे ये. सगळ्या उत्तरांची गरज नाही तुला. नेहमी मजबूत राहायचीही गरज नाही. माझ्या कुशीत विसावा घे, कारण तुझी किंमत तुझ्या कामगिरीने ठरत नाही. तू किती साध्य केलं त्यांनी ठरत नाही. तू तसाच पुरेसा आहेस, जसा आहेस तसा. माग, तुला मिळेल. शोध, तुला सापडेल. दरवाजा ठोठाव, तो उघडला जाईल. तू कधीच एकटा नाहीस बाळा. जरी तुला वाटत असेल की तू अपुरा आहेस, की शंका तुझ्या मनात घर करत आहेत, तरी लक्षात ठेव, मी तुला प्रेमाने, उद्देशाने आणि ध्येयाने घडवलं आहे. नम्रतेने जग, दयाळूपणे वाग आणि इतरांना तसंच वागव जसं तू इच्छितोस, कारण तुझी दयाळूता कोणाच्या शांत प्रार्थनेचं उत्तर ठरू शकते. तुझं प्रेम कोणाचं जीवन बदलू शकतं. म्हणून तेजाने चमक, निडरपणे, बिनधास्तपणे. भय दार उठावेल, पण विश्वास अधिक बलवान आहे. जेव्हा चिंता वाढेल, जेव्हा अनिश्चितता समोर उभी राहील, तेव्हा हीच सत्यता धरून ठेव: मी कोणत्याही भीतीपेक्षा, कोणत्याही संकटापेक्षा, कोणत्याही वादळापेक्षा मोठा आहे. विश्वास ठेवा, जरी अवघड असेल तरी, जरी संपूर्ण चित्र दिसत नसेल तरी, कारण जीवन ही देणगी आहे. अगदी कठीण क्षणांतही सौंदर्य दडलेलं असतं. आनंद निवड, कृतज्ञता निवड, तुझं जग बदलून जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं, प्रेम निवड. पुढे जा बाळा, तू एकटा नाहीस. मी नेहमी तुझ्यासोबत आहे. तू माझा आहेस आणि मी तुला कधीच सोडणार नाही.